नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे राघव छानपैकी ब्लेझर घालून तयार झालेला असतो. तो स्वतःला प्रिपेअर करत असतो आणि विचार करत असतो, सिंधू, मी जेव्हा सिंधूला सांगेल की आपल्या दोघांचीच ट्रिप आहे तेव्हा सिंधू काय करेल, आपलं जे सरप्राईज आहे ते वर्क करायला पाहिजे. आता इकडे तेवढ्या सिंधू येते. सिंधू चालत येत असते त्यावेळेला राघव तिच्याकडे पाहतच असतो. एका साईडने सिंधू चालत येत असते तर दुसऱ्या साईडने राघव चालत येत असतो आणि राघव हा सिंधूच्या प्रेमामध्ये पूर्ण बुडून गेलेला असतो आणि तिला पाहून तो खूप घायाळ झालेला असतो आणि तो तिच्याकडे पाहतच राहतो. त्यावर सिंधू चुटकी वाजवते आणि राघवला म्हणते, राघव सर मी कशी दिसतेय? त्यावर सिंधू राघवला म्हणते, काय राघव सर कुठे आहे लक्ष तुमचं, मी बरोबर दिसते ना? त्यावर राघव म्हणतो, एकदम छान, अतिशय गॉर्जेस, खूप सुंदर दिसते तू सिंधू. त्यावर सिंधू राघवला म्हणते, काही कमी तर वाटत नाहीये ना? त्यावर राघव म्हणतो, नाही, ॲब्सोल्युटली फाईन. सिंधू म्हणते, नाही, तुमच्या डिपार्टमेंटच्या लोकांना मी आज पहिल्यांदा भेटणार आहे, म्हणूनच छान एवढी मी तयार झालेली आहे, चला आपण जाऊया. तर इकडे आता मधू ही राघवच्या खोलीतून बाहेर पडत असते आणि तेवढ्यात तिला राजश्री पाहते आणि राजश्री मधूला म्हणते, काय तू राघव आणि सिंधूच्या रूममधून आत्ता बाहेर पडलीस का? आणि तू का गेलेली होतीस, तुला कळत नाही का ते दोघे ट्रिपला गेले आहेत ते? त्यावर मधू म्हणते, मामी मी एक्स्ट्राचं चार्जर आहे का बघायला गेले होते, माझं चार्जर खराब झालेलं आहे. त्यावर राजश्री म्हणते, तुझं चार्जर खराब झालं आहे तर माझ्या खोलीमध्ये यायचं, बाकीची माणसं घरामध्ये नाही आहेत का? आणि मधू, एक साधी गोष्ट आहे, ते दोघं फिरायला गेले आहेत म्हटल्यावर ते चार्जर घेऊन जाणारच ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते असे त्यांच्या रूममध्ये नसताना तू असं त्यांच्या रूममध्ये जाणं ते बरोबर नाही, हे तुला कळत नाही का? त्यावर मधू म्हणते की जाऊ देत, मी उगाचच गेले त्यांच्या रूममध्ये, तुम्हाला मी काहीही केलं तरी चुकीचंच वाटणार. त्यावर राजश्री म्हणते, माझ्याकडे चल, मी देते तुला चार्जर, असं म्हणते आणि ती पुढे निघून जाते. आता इथे सिंधू आणि राघव हे खाली उतरत असतात आणि त्यावेळेला सिंधू विचार करत असते, राघव सरांच्या डिपार्टमेंटमधल्या लोकांना मी आज पहिल्यांदाच भेटणार आहे, त्यांना मी कशी वाटेल, त्यांना मी आवडेल की नाही, माझं चांगले इम्प्रेशन त्यांच्यावर पडलं पाहिजे असा विचार करत असते. त्यावर राघव विचार करत असतो, सिंधू काय विचार करतेय काय माहिती, कारण मी जेव्हा तिला सत्य सांगेल तेव्हा ती काय रिॲक्ट करेल ते मला पण माहीत नाही. त्यावेळेला सिंधू आणि राघव खाली पोहोचतात आणि सिंधू राघवला म्हणते, राघव सर तुमच्या डिपार्टमेंटमधली काही लोक कुठे आहेत, मला तर इथे कोणीच दिसत नाहीये. सिंधूला राघव म्हणतो, काय सिंधू तू वारंवार तेच तेच प्रश्न विचारतीयस, तितक्यातच तिथे राघव काही बोलणार तेवढ्यात वेटर तिथे येतो. वेटर म्हणतो, सर तुमच्यासाठी एक लेटर आहे. राघवला तो वेटर लेटर देतो. त्यावर सिंधू म्हणते, काय चाललंय राघव सर तुमचं, आणि तुमचे सर्व लोक कुठे आहेत आणि काय लेटर आहे ते पहिलं वाचा. त्यावेळेला राघव लेटर वाचतो आणि म्हणतो, I P S Ratnaparkhi तुमच्यासाठी हे लेटर आहे आणि ह्या हॉटेलमध्ये थोडा प्रॉब्लेम झाला आहे, इथे वीज कपात असल्यामुळे खूप प्रॉब्लेम झालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही इथे जे प्लॅन केले आहे ते होऊ शकत नाही. त्यावर सिंधू वैतागते आणि म्हणते, राघव सर हे काय चाललं आहे, जाऊ दे, मी माझ्या रूममध्ये जाते, माझा मूडच ऑफ झालेला आहे, आपण एक काम करूया, आपण इथेच काहीतरी जेवायला मागूया. राघव म्हणतो, तू एवढी छान तयार झालेली आहेस, इथे नको, आपण चल बाहेर जाऊया. सिंधू म्हणते, कशाला, मी तुम्हाला बोरिंग वाटते ना, मग माझ्याबरोबर कशाला. राघव म्हणतो, सिंधू तू चल माझ्याबरोबर, तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि राघव सिंधूचा हात धरून तो तिला घेऊन निघतो तिथून, तो जबरदस्ती घेऊन तिथून तिला निघून जातो. त्यावर सिंधू म्हणते, राघव सर काय चाललंय तुमचं, मला अजिबात माझा मूड वाटत नाहीये, माझा मूडच ऑफ आहे, मी एवढी छान तयार झाले. आणि आता इथे राजश्री रजनी आणि रिषभची वाट पाहत असते, कारण तिला बारा वाजता सिंधू आणि राघवच्या लग्नाचा वाढदिवस असतो आणि तिला त्या दोघांना विश करायचं असतं. तेवढ्यात रजनी आणि रिषभ तिथे येतात आणि रजनी म्हणते, काय झालं वहिनी? त्यावर राजश्री म्हणते, तुम्ही विसरलातच ना, राघव आणि सिंधूच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि बारा वाजता आपण तिला फोन करून शुभेच्छा द्यायच्या आहेत. आता इथे राघव सिंधूला घेऊन गाडीमधून निघालेला असतो आणि तोच ड्रायव्हर असतो, याआधी त्यांना त्यांनी पिकअप केलेलं असतं. तर आता राघव त्याला खुणावत असतो. त्यावर सिंधू म्हणते, तुम्ही, ओ गॉड, परत तुम्हीच आहात. त्यावर ड्रायव्हर म्हणतो, तुम्ही जोपर्यंत दोघे इथे आहात तोपर्यंत मीच तुमचा सारथी आहे, मीच तुम्हाला आणण्या सोडण्याचं काम करणार आहे. इथे सिंधू म्हणते, राघव सर आपण कुठे निघालोय, मला खूपच बोर होतंय. त्यावर सिंधू म्हणते, कशाला आपण इथे आलोय, चला आपण रूमवरती जाऊया. त्यावर राघव म्हणतो, थांब सिंधू, जरा बाहेर बघ, वातावरण किती मस्त आहे, तू अशी चिडचिड काय करते, सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नकोस. ड्रायव्हर त्यावर म्हणतात, तुम्ही असे काय भांडताय, मी गाणी लावू का? त्यावर सिंधू म्हणते, हो चालेल. त्यावर ड्रायव्हर सॉन्ग लावतात. तेव्हा गोमू संगतीनं माझ्या तू येशील का हे गाणं वाजलं जातं. राघवला फारच मजा येते आणि तो डान्स करू लागतो. त्यावर सिंधू म्हणते, शी काय हे गाणं बंद करा, मला अजिबात असली जुनी गाणी आवडत नाहीत. त्यावर राघव म्हणतो, सिंधू तुला नक्की कसली गाणी आवडतात मला जरा सांगशील का? सिंधू त्यावर म्हणते, राघव सर तुम्हाला नक्की काय झालंय, तुम्ही मला गाणी हे विचारताय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही काका आहात, त्यामुळे तुम्हाला तशाच काळातली गाणी आवडणार.
सिंधू राघववरती आता हसायला लागते. त्यावर राघव म्हणतो, तुला कोणत्या प्रकारची गाणी आवडतात ते सांग, आपण त्या प्रकारची गाणी लावूयात. त्यावर सिंधू म्हणते, मला मॉडर्न प्रकारची गाणी आवडतात, ती तुमची काकांवाली गाणी अजिबात नाहीत आवडत. त्यावर आता राघव म्हणतो, ठीक आहे, मी काका आहे की कोण ते तुला थोड्याच वेळामध्ये समजेल. सिंधू म्हणते, काय तुम्ही हे काय बोलताय हे मला काहीही कळत नाहीये, मला तर खूप बोर होतंय, मला माहीत नाही आता आपण कुठे चाललोय ते. तेवढ्यातच राघव ड्रायव्हरला खुणवतो आणि ड्रायव्हर खाली उतरतो. ड्रायव्हरला राघवला सिंधू देखत म्हणतो, गाडी खराब झाली आहे. राघव आणि ड्रायव्हरचा तो सगळा प्लॅन असतो. सिंधू म्हणते, काय चाललंय काय, मला तर वैताग आला आहे, एकतर वेळ वाया चालली आहे आणि पैसाही वाया गेलेला आहे. राघव म्हणतो, आपण एक आता काम करूया, आपण आता इथे उतरूया. त्यावर सिंधू म्हणते, राघव सर तुम्ही बरे आहात ना, आता आपण इथे उतरणार आणि लांबपर्यंत चालत जाणार आणि तिथे वाघ असणार आणि आपण थेट त्या वाघाच्या पोटामध्ये जाणार. आपण डिनर करायला आलो आहे ना, आता आपलं डिनर कोणीतरी खाऊन टाकेल. त्यावर राघव म्हणतो, तू उतरणार आहेस की नाही, चल आपण आता इथे उतरूया, मी आहे ना तुझ्यासोबत. आणि असं म्हणून ते दोघेही उतरतात. सिंधूला तो एका ठिकाणी घेऊन येतो आणि सिंधू ते पाहून खूप आनंदित होते आणि ते सर्व पाहिल्यावर सिंधूच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच हास्य उमटलेलं असतं. सिंधू म्हणते, राघव सर वाव, हे तुम्ही केलं आहात का? तेव्हा राघव म्हणतो, अर्थातच मी केले, मगाशी तू मला काय बोलली होतीस? काका बोलत होती, मग तुला दाखवायला नको मी किती यंग आहे ते. सिंधू म्हणते, राघव सर खरंच खूप मस्त अरेंजमेंट केलेली आहे तुम्ही, हे कधी केलं तुम्ही, खूप छान वाटलं आहे मला. त्यावेळी राघव म्हणतो, सिंधू हे तुझ्यासाठी केलेलं आहे, हे स्पेशल सरप्राईज आहे तुझ्यासाठी. त्यावर सिंधू म्हणते, मला खूप आवडलं, खूप अप्रतिम आहे हे सगळं. त्यावर राघव चेअर बाजूला करतो आणि सिंधूला बसायला देतो. आता सिंधू ही thank you बोलते आणि त्या चेअरवर बसते. त्यावेळेला राघव म्हणतो, ॲक्च्युली सिंधू तुझ्यासाठी खूप काही काही आज ऑर्डर केलेले आहेत, ते म्हणजे स्वतःच्या हाताने मला स्टार्टर म्हणून तुम्हाला चहा द्यायचा आहे, सेकंड टाइमला मी तुम्हाला नूडल्स देणार आहे आणि थर्ड टाइमला तुम्हाला तुमच्या आवडीचे चॉकलेट. आणि राघव म्हणतो, काय आहे ना मॅडम, आमच्याकडे एवढं एवढंच अवेलेबल आहे आणि आम्हाला एवढंच करता येतं. त्यावर सिंधू म्हणते, ठीक आहे, तुम्ही जे करताय ना तेच खूप आहे माझ्यासाठी, खरंच खूप छान सरप्राईज आहे, इतकं छान सरप्राईज मला आत्तापर्यंत कधीच नाही मिळालं. आणि तुम्हाला माहिती आहे, अप्पाही माझ्याबरोबर असंच करायचं. आणि सिंधूच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ती म्हणते की मला टेकडीवर घेऊन जायचे, आम्ही छान चंद्रतारे बघायचो आणि अशाच छान छान गप्पा मारायचो. राघव म्हणतो, सिंधू मला माहीत आहे हे सगळं. सिंधू म्हणते, राघव सर तुम्हाला हे कसं माहीत आहे? त्यावर राघव म्हणतो, तुझ्याबद्दल बऱ्याचशाच गोष्टी माहीत आहेत ज्या तुला माहीत नाही. ठीक आहे, एनिवे जाऊ देते.
आता आपण वेळ घालवायला नको, आता आपण स्टार्टरपासून सुरुवात करूया. आणि राघव हा सिंधूला फर्स्ट टाइमला चहा देतो आणि मला पिऊन सांगा की तो कसा झाला आहे ते. सिंधू आता तो चहा पिते आणि म्हणते, राघव सर एकदम अप्रतिम झाला आहे. राघव त्यावर म्हणतो, मला माहीत आहे तुला डान्सही करायला खूप आवडतो. आणि राघव सिंधूजवळ पुढे हात देतो आणि सिंधू नको नको बोलत असते. त्यावर राघव प्लीज सिंधू असं म्हणत असतो. तेव्हा सिंधू मनात विचार करत असते, राघव सरांनी माझ्यासाठी एवढं छान सरप्राईज दिलं आहे आणि मी त्यांना नाही म्हणलं तर त्यांना खूप वाईट वाटेल. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही झोपलेली असते. त्याच वेळेला सिंधूच्या केसांची एक बट सिंधूच्या चेहऱ्यावरती येते. राघव ती बट पाठीमागे सारतो आणि सिंधूला हॅपी ॲनिव्हर्सरी बोलतो आणि I love you so much Sindhu असं बोलतो. तेवढ्यात सिंधूला जाग येते आणि राघव सर तुम्ही मला काही बोललात का असं म्हणते. तेव्हा राघव म्हणतो, हिला माझ्या मनातलं समजतंय की काय? त्यावेळेला राघव नाही बोलतो. त्यावेळेला सिंधू म्हणते, राघव सर तुम्ही काहीतरी बोलला मला आत्ता. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.